Alright, okay. So how they come? just came, February okay. March. Once a year they come, a year they come a and once. Go, <coughs> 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 okay.

वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनी आपल्या सगळ्यांना माहिती की दर पाच वर्षानंतर निवडणूक ह्या आठव्या असतात म्हणजे दर पाच वर्षानंतर निवडणुकीला सामोरे आपण जात असतो निवडणूक असो नसो तीस पस्तीस वर्ष समाजकार्य करत असताना कुठलाही स्वार्थ बाळगला नाही कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही केलं तर समाजकारण हे सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या विकासाचं आणि ते मानूनच समाजकारण केलं मला अजून तो दिवस आठवतो की ज्या वेळेस संपूर्ण या ही जी धोपटपट्टी आहे या ठिकाणी धोपटपट्टी अनधिकृत आहे हे ते आटवले पाहिजे पावसाळ्याचे दिवस होते त्यावेळेस होते आणि मी मी चाललो पुण्याला निघाल होतो जेव्हा पाहिलं त्यावेळेस म्हणलं आडवा आणि मग एक विचार म्हणजे नेहमीच तो विचार होतो की या संपूर्ण देशामध्ये तो जन्माला येतो त्याला एक चांगलं जीवन जगण्याचा अधिकार असतो आणि मग झोपडपट्टीचे जे सभे राहणारे अत्यंत दुर्गम अवस्थेत राहता प्रत्येकाला एक स्वतःच अख्खाच घर असलं पाहिजे ही एक ईर्ष्या मनाशी बाळगून केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आज आपण घर योजना या ठिकाणी मंजूर केली या हे करत असताना एकच मनात एकच होतं की जे लहान लहान पिढी लहान लहान मुलं तुमच्या कुटुंबातली तुम आहेत ही पुढे भविष्य काळात देशाचं जे <mí> हे आज तुम्हाला तुमच्यात असणारच आहे पण देशाचं भविष्य काळ आहे त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण यांना मिळावं जास्तीत जास्त चांगल्या परिस्थितीत त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य जावं आणि त्याप्रकारे संपूर्ण माझं कार्य ठिकठिकाणी मी करत असतो आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि असंच आपल्या सगळ्यांना

साइडला बघा ओके पुढे चालू

sabite po ne gledate ok ire ire da la nit